महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपनेते दशरथदादा पाटील तसेच कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्या सहकार्याने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विशेष निधीमधून माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने प्रभाग क्रमांक नऊ मधील खारेगाव परिसरातील मच्छी मार्केट येथील शिवसागर सोसायटी परिसरात सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामाचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला आहे. याप्रसंगी माजी नगरसेवक उमेश पाटील, साने गुरुजींचे अध्यक्ष गजानन पवार, कळवा उपशहर प्रमुख राकेश पाटील, खारेगाव शाखा प्रमुख राधे वराडकर, पूनम पाटील, जय पाटील, कुणाल म्हात्रे, प्रशांत पाटील, कळवा मुंब्रा सहसंघटक रचना पाटील, महिला विभाग संघटक अर्चना पाटील, शाखा संघटक रेखा रहाटे, शाखा संघटक स्मिता आयरे, रश्मी दळवी तसेच सोसायटीतील रहिवासी येथे उपस्थित होते.
आज माझ्या प्रभाग नऊमध्ये शिवसागर सोसायट्यांच्या अनेक नागरिकांच्या तक्रारी आलेल्या आहेत. आमचा बाजूचा परिसर आहे हा स सर्व उंदरांनी कुजलेला आहे. मी त्यांना सांगितलं का माझा निधी आल्यानंतर तातडीने याचं मी दखल घेऊन कामास मी सुरुवात करेल. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, मान्य कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख आदरणीय गोपाल लांडगे, या बाबतीत शिवसेनेचे उपनेते आदरणीय दशरथ पाटील यांच्या विशेष सहकार्याने आणि मान्य खासदार साहेबांच्या विशेष निधीमधून हे काम करण्यात आलं आहे. शिवसेना पक्ष चार अक्षर शिवसेना, आम्ही ऐंशी टक्के समाज वीस टक्के राजकारण करतो, तीनशे पासष्ट दिवस काम करणारा शिवसेना पक्ष आहे. त्यामुळे काम करण्याचा आनंद वेगळाच असतो. अनेक लोकांच्या तक्रारी आपल्याकडे या भागात गटार असतील, रस्ते असतील, नाले असतील, या संदर्भात आपण तातडीने आपण काम केली भावना असते ना. आणि साहेबांचा कारण रासम आणि सामाजिक संघ मंडळ सतत माझ्याकडे यायची, नाना आपण काम करणार की नाही, बरं आपलं आल्या निधीनंतर पहिलं काम आपलं करील आहे आणि त्याच्याच पूर्तता होत आहे आणि त्यात खरं आनंद मिळत आहे. आणि मी आज शिवसागर सोसायटी सर्व रहिवासी अध्यक्ष यांनी माझा सत्कार केला, त्याचा मी आभार आभार मानतो आणि कामाला उद्यापासून कामाला शुभारंभ असे आश्वासन देतो.